आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना सीटुचा नाशिक कामगार उपायुक्त कार्यालयावर महामोर्चा. बांधकाम कामगारांच्या प्रलंबित प्रश्नावर राज्यव्यापी आंदोलनाच्या निर्णयानुसार नाशिक येथील कामगार उपायुक्त कार्यालयावर सीटूचा महामोर्चा. या बांधकाम कामगारांच्या 11 मागण्यांचे निवेदन कामगार उपायुक्त श्री विकास माळी साहेबांना देऊन प्रलंबित प्रश्न व नूतनीकरणाबाबत चर्चा करण्यात आली. या मोर्चाला महत्त्वाचे व बांधकाम कामगारांचे शासकीय योजनेचे विस्तृत असे मार्गदर्शन सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर DL Karad यांनी केले. तसेच मोर्चास मार्गदर्शन सीटूचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे, जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे, बांधकाम संघटनेच्या जिल्हा सरचिटणीस comrade Sindhu Shardul, comrade Mohan Jadhav, comrade Tukaram Sonje, comrade Rahul Narware, Vaijanti Watore, इतर बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान्य करत आहोत आणि आपल्या ज्या प्रलंबित मागण्या आहे की सरकारचं हे धोरण एकदम चुकीचं आहे. आपण म्हणत होतो कामगार मंत्री जागे व्हा, मुख्यमंत्री जागे व्हा, परंतु ते जागृत आहेत. कशासाठी? स्वतःसाठी जागृत आहे, तुमच्यासाठी नाही. असं हे यांचं धोरण आपल्याला माहिती आहे कामगार मंत्र्याचं. आणि कामगार मंत्र्यांना आपण सांगतोय की आपण अनेकदा चर्चा केली की कामगारांच्या भवितव्याचं हे सर्व मेडिक्लेम योजना असेल, घरासाठी योजना असेल, याची सर्व काही डॉक्टर कराड साहेब आपले उपाध्यक्ष, राष्ट्रीय उपाध्यक्ष, ते आपल्याला या वेळोवेळी चर्चा करून पूर्ण महाराष्ट्राचा विषय सोडवण्यासाठी 4 मिटिंगा घेतल्या, परंतु कामगाराला काय, कामगार मंत्र्याला काय जाग येतच नाही आणि त्याला कळत नाही हे काय, पण त्यांना स्वतःसाठी जाग आहे. आता मला एवढं म्हणायचंय की मंडळाचा पैसा आहे, ते काही कोणाच्या खिशातून द्यायचं नाही आपल्याला, किंवा त्यांनाही त्यांच्या खिशातून द्यायचं नाही. परंतु मला असं म्हणायचंय, 1% शेअर्स जो जमा होतो तो महाराष्ट्राचा पूर्ण ठेकेदाराने आपल्याकडे 1% शेअर सरकारच्या तिजोरीत जातो आणि त्याचं पुढे जे कोट्यावधी रुपये जमा झालेले ते आपल्या पदरात पडले पाहिजे, एवढीच मागणी आपली.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.